नकाने तलाव परिसराची आमदार फारुक शहा यांनी केली पाहणी. आज दिनांक पंधरा डिसेंबर रोजी धुळे शहराचे आमदार फारुक शहा यांच्या समवेत महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील तसेच बांधकाम विभागाचे अधिकारी व महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांच्या समवेत केली पाहणी. यावेळेस धुळे शहराचे आमदार फारुक शहा प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले की, शहरवासियांसाठी उन्हाळ्यात पाण्याची कमतरता मोठ्या प्रमाणावर भासत असते. यासाठी आज आम्ही धुळे महानगरपालिकेचे आयुक्त व तसेच पीडब्ल्यूडीचे अधिकारी, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना देखील सोबत घेऊन आज आम्ही नकाने तलावाची पाहणी केली आहे. उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून हा तलाव लवकरच आम्ही हरणमाळ धरणातून पाणी आणून हा तलाव आम्ही शंभर टक्के भरू. याबाबत महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी जिल्हाधिकारी यांना देखील या गोष्टीबाबत पत्र दिलेले आहे. हो, आज मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना भेटून लवकरात लवकर नकाने तलाव भरण्यात यावे यासाठी मी आज त्यांच्या सोबत चर्चा करणार आहे व याचा पाठपुरावा करून एक महिन्याच्या आत धुळे शहरवासियांना एक दिवसाआड पाणी पुरवठा करू, असे यावेळेस प्रसार माध्यमांशी बोलताना आमदार फारुक शहा यांनी सांगितले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नकाने तलाव येथे येऊन पाहणी केलेली आहे. कारण आपण बघितलं असेल की आम्ही शहरवासियांची जे काही समस्या आहे त्या सर्व समस्यांवर आमचं लक्ष आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि काम करतो. शहरवासियांना जास्तीत जास्त आम्हाला काय सुविधा पुरवता येईल त्यासाठी आम्ही मेहनत घेतो. आता उन्हाळा लागणार आहे आणि उन्हाळ्यात शहरवासियांना पाण्याची कमतरता भासू नये यासाठी आम्ही धुळे महानगरपालिकेचे आयुक्त दगडे मॅडमांना सोबत घेऊन आणि त्यांची जेवढी टीम आहे, तसेच पी डब्ल्यू डीचे अधिकारी, एम जे पीचे अधिकारी, एम एस सी बीचे अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही नकाने तलावाची पाहणी केलेली आहे आणि लवकरच हा नकाने तलाव आम्ही हरणामाळमधून भरू यासाठी आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे आणि मी सुद्धा आज संध्याकाळी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून लवकरात लवकर हा नकाने तलाव भरण्यात यावा त्यासाठी प्रयत्न करतो आहे. आता आपण बघितलं असेल की आम्ही चार वर्ष चार महिन्यापासून सारखा यांचा महानगरपालिकेच्या यंत्रणेचा मागे लागून आणि अक्कलपाड्याची जी योजना आहे ते कार्यान्वित करून घेतलेली आहे. आता ऐंशी टक्के क्षमतेने अक्कलपाड्याची योजना सुरू आहे आणि पुढच्या एक पंधरा वीस दिवसात, एक महिन्यात शंभर टक्के क्षमतेने अक्कलपाडाची योजना आम्ही शहर शहरात सुरू करणार आहोत. आणि आता आम्ही जे लोकांना शब्द दिलेला होता, आम्ही गाजर दे दाखवत नाही लोकांना, आम्ही जे बोलतो तोच करतो. आणि किमान दोन दिवसाआड पूर्ण शहरवासियांना पा पाणी पुरवठा होईल त्यासाठी आमचे आमचे प्रयत्न सुरू आहे. आणि एक महिन्यानंतर पूर्ण शहरवासियांना दोन दिवसाआड पाणी आम्ही देऊ असे मी सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.